दादासाहेब त्र्यंबकेश्वर गुरुपीठावर आपल्या त्यांचं वास्तव्य आहे. त्र्यंबकेश्वर गुरुपीठ परिपूर्ण ते बघतात, जे येवल्याला, अंदरसुलला तालुक्यात 10 ठिकाणी श्री स्वामी समर्थ महाराजांचे जे केंद्र आहे, असे भारतात, भारताच्या बाहेर 21 देशामध्ये.
याचं प्रवेशद्वार ज्याला दिंडोरी म्हटलं जातं, या दिंडोरी छोट्याशा गावातनं, शेतकरी कुटुंबातनं सद्गुरू मोरे दादांनी केलेलं. अर्थात शेती, प्रपंच, समाजसेवा, देशभक्ती हे सगळं करत करत त्यांनी ही आध्यात्मिक धुरा त्यांचे गुरु सद्गुरू नारायणदास पासून लाख लाख शुभेच्छा देतो, धन्यवाद देतो. सज्जनो, गेली 76 वर्ष दिंडोरी प्रणीत श्री स्वामी समर्थ सेवा मार्गाचं कार्य हे अविरतपणे चालू आहे. या कार्याचे सर्वे सर्वा आराध्य दैवत हे परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज. दत्त महाराजांचा पासून लाख लाख शुभेच्छा देतो, धन्यवाद देतो. सज्जनो, गेली 76 वर्ष दिंडोरी प्रणीत श्री स्वामी समर्थ सेवा मार्गाचं कार्य हे अविरतपणे चालू आहे. या कार्याचे सर्वे सर्वा आराध्य दैवत हे परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज. दत्त महाराजांचा
मी आपल्या सर्वांच्या वतीने आदरणीय चंद्रकांत दादासाहेबांच्या चरणाला विनंती करतो, दादासाहेब, तुम्ही आम्हाला मोठ्या प्रमाणात आशीर्वाद केला. या तुमच्या प्रेरणेने एवढी मोठी सेवा आमच्या येवल्या तालुक्यात झाली हो. तुम्ही सांगितलं, तुम्ही आदेश दिला म्हणून एवढी मोठी सेवा आई भगवतीच्या दारात झाली आणि आई भगवतीचा स्वामी समर्थ सेवा केंद्राचं प्रशासकीय कामकाज करण्याचं सामर्थ्य आणि आशीर्वाद आपल्या दादासाहेबांना स्वामी महाराजांनी दिलेला आहे. हे कमी का काय, हे कमी का काय? परमपूज्य गुरुमाऊलींनी आदरणीय दादा नरसोबाच्या वाडीला सुद्धा आपल्या दत्त महाराजांच्या चरण पादुका आहे. पिठापूरला सुद्धा दत्त महाराजांच्या चरण पादुका आहे. कोरोपूरला सुद्धा दत्त महाराज.